Lokkranti न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Kishor mache. सुरुवात करू आजच्या विशेष बातमीस. लोकनेते शिवाजीराव नागवडे बापू प्रतिष्ठान व श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने व्याख्यानमालेचे आयोजन दिनांक 17, 18 व 19 जानेवारी रोजी श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय श्रीगोंदा येथे करण्यात आले होते. व्याख्यानमालेचे हे 17वे वर्ष असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या कार्यक्रमास विद्यार्थी तसेच पालकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन अनुराधाताई नागवडे यांनी केले. दिनांक 17 रोजी व्याख्यानमालेचे पहिले पुष्प सुप्रसिद्ध व्याख्याते युवराज पाटील यांनी गुंफले. विषय होता उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी. या विषयावर बोलताना ते म्हणाले, उज्ज्वल भविष्यासाठी जर तुम्ही स्वप्न पाहिले असतील तर ते विसरता कामा नये. सतत त्या स्वप्नांच्या पाठीमागे धावत राहिले तरच तुमचे उज्ज्वल भविष्य घडू शकते. क्षमता आणि मर्यादा यांचा वापर आपण किती करतो यावर यशस्वी होण्याचा मार्ग अवलंबून असतो. क्षमतांचा वापर चुकीच्या ठिकाणी झाला की आयुष्य उद्ध्वस्त होते, तर योग्य ठिकाणी क्षमतांचा वापर केला तर यश सहज सोपे होते. मेहनतीशिवाय काहीच भेटत नाही, ही खुणगाठ आपण बांधणे गरजेचे आहे. प्रामाणिक कष्ट करत राहा, 100% यश तुमचेच आहे. सातत्याने 25 वर्षे एकाच विषयावर काम करा, नंतर हिशोब करा काय कमावलं आणि काय गमावलं. त्यावेळी तुम्हाला जाणवेल तुम्ही यशाच्या शिखरावर विराजमान असाल. मन, मनगट, मेंदू हे स्वतःच्या ताब्यात असावेत. ते जर दुसऱ्याच्या ताब्यात असेल तर वागण्यात दांभिकता येऊन चांगलं आणि वाईट यातील फरक तुम्ही ओळखू शकणार नाहीत. आजकाल केक कापण्यासाठी सुद्धा तलवार हातात धरली जाते. छत्रपती शिवाजी महाराज आज असते तर त्यांनी तलवारीऐवजी तंत्र आणि व्यापार हातात घेतले असते. संस्कारहीन शिक्षण आणि मूल्यहीन शिक्षण असेल तर ते तुम्हाला कधीही पुढे घेऊन जाऊ शकत नाही. बुद्धिबळात प्यादेही सहा घरे चालते, त्याचा त्यानंतर वजीर होतो. त्याचप्रमाणे संयम, जबाबदारी, नम्रता, चारित्र्य, आईवडिलांचे आदर्श योग्य वेळी योग्य ठिकाणी असायला हवं. असे हे जीवनातील सहा घरे तुम्ही चाललात तर तुमचे यशस्वी आयुष्य होते, असे प्रतिपादन व्याख्याते युवराज पाटील यांनी यावेळी केले. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती. तसेच विद्यार्थी व पालक यांचा सहभाग मोठा होता.
नमस्कार. आदरणीय माजी आमदार शिवाजीराव नागवडे महाविद्यालयाच्या प्रतिष्ठानच्या वतीनं आणि छत्रपती शिवाजी महाविद्यालयाच्या वतीनं आयोजित केलेल्या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो होतो. गेली 17 वर्ष सातत्यानं हा ज्ञानयज्ञ सुरू आहे आणि या ज्ञानयज्ञाच्या माध्यमातून अनेक युवकांची मनं घडवण्याचं, मनगट घडवण्याचं काम सातत्यानं सुरू आहे.
उद्याचा समृद्ध आणि सक्षम भारत जर बनवायचा असेल तर विचारांच्या जोरावरतीच तो भारत बनवता येऊ शकतो. हा वसा आणि वारसा घेऊन ही vykhyanmala सातत्यानं सुरू आहे. माणूस घडवण्याचं शिक्षण देणारे या शिक्षण संस्थेमध्ये अशा पद्धतीचा ज्ञान यज्ञ होतो, याचा प्रचंड आणि मनस्वी आनंद आहे. या ज्ञानयज्ञासाठी अखंड आणि अनंत पद्धतीनं हा ज्ञानयज्ञ सुरू राहावा या सदिच्छा देतो. धन्यवाद.
आदरणीय लोकनेते माझे सासरे शिवाजीबापू नागवडे यांच्या जयंतीनिमित्त आपण दरवर्षी बापू हयात असताना आपण जे व्याख्यानमालाचं आयोजन करायचो शिवाजीराव नागवडे प्रतिष्ठानच्या वतीने, आज याचं 17वं वर्ष आहे. पहिलं व्याख्यान ज्यांचं झालं असे युवराज पाटील सर, जे एक मोटिवेशनल स्पीकर आहेत, त्यांचं व्याख्यान झालं. आमचे प्रिन्सिपल आदरणीय सूर्यवंशी सर असतील, सगळे स्टाफ असतील, आदरणीय धर्मनाथ काकडे असतील आणि सगळेच आमचा स्टाफ, आमचे मॅडम, आमचे सर्व विद्यार्थी यामध्ये सहभागी होतात, व्याख्यानाचा आनंद घेतात. व्याख्यानासोबतच आम्ही आमच्या मुलांचा विकास व्हावा बौद्धिक, शारीरिक, मानसिक यासाठी खाण्याचा सुद्धा जो काय आपण खाऊगल्ली ठेवत असतो इथे, तर मुला मुलींना काय बनवता येतं किंवा कसं बनवायला लागतं या सगळ्या गोष्टी कळाव्यात म्हणून एक खाऊगल्ली आयोजित केलेली असते. मुलं मुली पदार्थ बनवून आणतात, आम्ही ते सगळे टेस्ट करतो, त्यांना बक्षीस दिलं जातं. मेहंदी स्पर्धा असते, रांगोळी स्पर्धा असते, जेणेकरून सर्वांगीण विकास व्हावा यासाठी हा प्रोग्राम आम्ही ठेवलेला असतो. जे आदरणीय शिवाजी बापू नागवडे यांचं स्वप्न होतं की माझ्या श्रीगोंद्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, यासाठी हे सर्व आयोजन केलेलं आहे. आपल्या सगळ्यांना श्रीगोंदा तालुक्यातल्या सगळ्या माणसांना, महिलांना, तरुणांना, तरुणींना सगळ्यांना आव्हान आहे की फक्त शहरात राहणारेच नाही तर ग्रामीण भागातून सुद्धा आपण सगळ्यांनी व्याख्यानमालेला यावं, ज्यामुळं आपली प्रगल्भता वाढते, समाजात चाललेल्या गोष्टी आपल्याला कळतात आणि दुसरी गोष्ट आपण सुद्धा एक धाडसी व्यक्ती होतो. त्यामुळं आपण या व्याख्यानमालेला आयोजित केलेल्या यावं आणि सगळ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा अशी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती करते प्रतिष्ठानच्या वतीने.
लोकनेते माजी आमदार शिवाजीराव नागवडे प्रतिष्ठान आणि श्री छत्रपती शिवाजी महाविद्यालय श्रीगोंदा यांच्या संयुक्त विद्यमाने या व्याख्यानमालेचं गेल्या 17 वर्षापासून आयोजन करण्यात येत आहे. महाराष्ट्रातले त्या त्या क्षेत्रातले नामवंत लेखक, साहित्यिक आणि सिनेकलावंत या ठिकाणी आतापर्यंत हजेरी लावून गेलेले आहेत. खरं तर बापूंनी त्यांचं जीवन कसं उभारलं ते या तरुणांना आणि विद्यार्थ्यांना, तालुक्यातल्या सर्व युवकांना त्याची प्रचिती यावी आणि बापू विद्यार्थ्यासमोर आणि तरुणांसमोर उभे राहावेत अशा प्रकारचा दृष्टिकोन या महाविद्यालयाच्या वतीने आणि या ट्रस्टच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत. बापूंचं कार्य आणि त्याच्यातून त्या ठिकाणी तरुणांना प्रेरणा मिळावी अशा प्रकारचं काम या ठिकाणी केलं जातं. आज हे 17वं वर्ष आहे व्याख्यानमालेचं. त्याच्यामधलं पहिलं पुष्प प्राध्यापक युवराज पाटील यांनी या ठिकाणी आज गुंफलेलं आहे. उद्या श्रीयुत अफसर शेख हे दुसरं पुष्प गुंफणार आहेत आणि 19 तारखेला बापूंची जयंतीच्या दिनी सन्माननीय इंद्रजित देशमुख हे तिसरं पुष्प गुंफणार आहेत. अशा प्रकारचं व्याख्यानमालेचं आयोजन छत्रपती शिवाजी महाविद्यालय आणि शिवाजीराव बापू नागवडे ट्रस्ट यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. धन्यवाद.